दादा, एक अर्ध्या तासापूर्वी एका सरपंच आला धनगर समाजाच्या इथं विष प्राशन केलंय, परंतु इथलं प्रशासन एवढं निष्ठुर आहे, इथं साधी एखादी अँब्युलन्स सुद्धा इथं अवेलेबल नाहीये. हे प्रशासन या महाराष्ट्रामधलं.
प्रांत इथापे, हे मी करतो. प्रांत इथापे कुठे? इथापे, हा इथापे आता एक तासाभरात इथे एक अँब्युलन्स आणून उभं करा. आहे आहे.
ए, कृपया शांत राहा सगळेजण, कृपया शांत राहा.
इथापे जरा या एक दोन नेत्यांशी बोलून इथे ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जरा तासाभरात इथे पूर्व द्यायला लागतील ना. टॉयलेट ब्लॉक ठेवा एक 4-5. ही जी मुव्हेबल टॉयलेट्स असतात ना, आणि फार त्याचं टेंडर वेंडर काय कारण नसतं, समाधानजनक सांगा ते करून. मला असं वाटतं की आज ह्या उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी रात्री 12 वाजता आम्ही दोघांनाही आपापले असलेले सगळे कार्यक्रम रद्द करा. आज माझा गडहिंग्लजला एक कार्यक्रम आणि 48 कोल्हापुरातले गणपतींच्या भेटी होत्या, पण सध्या मी पुण्याचा आमदार असल्यामुळे पुण्यात जास्त राहतो, कोल्हापूरकरांची इच्छा होती पण ते मी ड्रॉप केलं. शंभूराजांनी पण तब्येत बरी नसताना आले आहेत. आम्ही सगळ्या उपोषणकर्त्यांना आणि नेत्यांना असं आश्वस्त करतो. काय काय बोलायचं? उपोषणकर्त्यांना आणि आंदोलनाच्या नेत्यांना आश्वस्त करतो की उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण कायद्याच्या चौकटीत, हे म्हणाले मला मान्य आहे, त्यांची भावना मी समजू शकतो, पण शेवटी आपला देश ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तुम्ही उल्लेख करता त्या संविधानाप्रमाणे चालतं, त्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे चालतं, त्या घटनेप्रमाणे चालतं. 14 ते 19 माननीय देवेंद्रजींनी आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे जे ॲफिडेव्हिट हवे, तुमचे ॲडव्होकेट जे आहेत बहुतेक शिंदे आडनाव, बरोबर ना, त्या शिंदेंनी जे जे वाक्यरचना केली त्या प्रकारचं एक वाक्यही फुलस्टॉपही बदलणार नाही, कॉमाही बदललं, तसंच्या तसं ॲफिडेव्हिट दिलं. ज्या ॲफिडेव्हिटमध्ये क्लिअर कट म्हटलं की धनगड आणि धनगर हे वेगळे नाहीत. कोर्टाने ते अमान्य केलं, ते अमान्य केल्यानंतर आता पुढे काय करायचं? आपण असं तर म्हणू शकत नाही कोर्ट बीट आम्ही काय म्हणत नाही, देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत, अशाने प्रश्न संपणार नाही. तर उद्या दुपारी सगळे सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित राजे ॲडव्होकेट जनरल सहित लॉ सेक्रेटरी सहित सगळ्यांना बोलवत आहेत मुख्यमंत्री महोदय. आणि त्याच्यामध्ये तुमच्यातले दोघे तिघे जर अभ्यासू दिसले मला, हे एक अभ्यासू दिसले, एक ते वकील अभ्यासू दिसले, अशांनी कशाला आता ही ही नाही नाही आणि काय
दादांचं भाषण पूर्ण होऊ द्या, 2 मिनिटमध्ये बोलू नका.
माझं माझं भाषण नाही, मी फक्त माहिती देतो आहे. मी फक्त माहिती देतो आहे की उद्या सगळे सरकारी अधिकारी सुट्टी असताना येतील. तुमच्यातला ज्यांचा अभ्यास आहे, आता हे म्हणाले ना की 12 वाजता अजून जेवलो नाही मी आल्यापासून तुमच्याच विषयात चर्चा करतो आहे. ही चर्चा करताना मी तुमच्या अनेकांना त्यांच्या अपुऱ्या माहितीच्या आधारे बॅकफुटला नेलं, विचारताना की नाही असं नाही आहे, असं लिहिलं आहे, तर मी तो निर्णय 10 वेळा वाचला आहे आणि त्यामुळे त्याच्या निर्णयामध्ये वेगवेगळ्या लोकांनी काय मांडणी केली ते भरपूर 10 पानं असतं, शेवटी 4 ओळीचा निर्णय असतो. त्या 4 ओळीच्या निर्णयामध्ये त्यांनी हे म्हटलं की बा अशा प्रकारचं धनगर धनगड वेगळे नाहीत हे ठरवण्याचा मला अधिकार नाही, सरकारला अधिकार नाही, ते ठरवण्याचा अधिकार आदिवासी आयोगाला आहे. आणि त्यामुळे आपण आदिवासी ते बसलेत ना तज्ज्ञ तिथे, आणि त्यामुळे उद्या आपण एक एक पाऊल पुढे जाऊ. त्याच्यामध्ये एक प्रस्ताव असा आला, तर सगळी चर्चा मी सांगितलं, एक प्रस्ताव असा आला आहे की जो निकाल झाला आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी ओ राजे एक निवृत्त न्यायाधीशाची समिती नेमावी, जी मराठा निकालाची काय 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 झालं काय झालं काय झालं
अरे एक मिनिट माईक द्या, एक मिनिट. माझी विनंती, मी तुम्हाला काय सांगितलं होतं पहिले, मंत्री महोदय आपल्या इथं आल्यानंतर आपण त्यांना प्रश्न विचारायचा नाही, काही नाही, एकदा त्यांचं बोलणं होऊ द्या, त्यांना बोलू द्या,
तुम्ही
त्यांना बोलू द्या.
उद्या मुख्यमंत्र्यांची बैठक मागितली की नाही? ती बैठक ठरवली की नाही? अरे बाबा ऐका ना, ऐका ना, त्यासाठीच तर तुमचे अभ्यासू लोक येत आहेत की नाही उद्या? उद्या अरे बाबा
2 मिनिटं पालकमंत्री चंद्रकांत पाटील साहेब आपल्याशी वार्ता करतायत, त्यांचं ऐकून घ्या पहिल्यांदा, तुम्ही मध्ये उत्तर देऊ नका. पालकमंत्री साहेब आपल्याशी इथे चर्चा करायला आले आहेत, कृपया मध्ये बोलू नका, त्यांची वार्ता पूर्ण होऊ द्या.
तुम्ही मुख्यमंत्र्यांनी या सगळ्यांना समजावून आज उपोषण सोडता येईल का असा प्रयत्न करायला सांगितलं, तुम्ही मान्य नाही केलं. उद्या अरे जरा ऐकाल की नाही, तर तुम्हालाच बोलता येतं. तर त्यांनी असं म्हटलं की नाही आम्ही आज उपोषण सोडवणार नाही, आम्हाला उद्या मुख्यमंत्र्यांची भेट हवी. लगेच फोनवरून मिळवली की नाही भेट? अरे ऐक ना बाबा, ए बाबा तुलाच बोलता येतं का रे? उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते पांडुरंगजी, उद्या तुमचे तुम्ही म्हणाल ते ज्यांचा अभ्यास आहे असे सगळे ते या, तुम्हाला ऑन टेबल जे पाहिजे ते तुम्ही मागा. तुम्हीच मगाशी म्हणाला की जो निर्णय लागला त्याचा एकदा नीट कायदेशीर अभ्यास झाला पाहिजे. मी म्हटलं मागे घेतो, मी मागे घेऊन टाकतो मी. हा बोला.
त्याचं सगळं मान्य, तिथे सगळ्यांची सहमती झाली एकनाथजी बरोबर, त्याचं उपोषण तिथे सोडू आणि बाकीच्यांचं इथे सोडू. त्यामुळे हे बघा, आता अशा प्रकारच्या शब्दा शब्दाने वाढत जातं, उगाच कटुता वाढते. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला भेटीला बोलवलं आहे आणि त्या भेटीमध्ये तुमचे अभ्यासू जे जे आहेत ते अभ्यासू सगळेजण बरोबर येत आहेत. पांडुरंगजी, बरोबर ना? अजून एखादा वाढवायचं तर वाढवा. शंभर देसाई, आपल्याला काही 7च्या ऐवजी 8 करा, 9 करा, 10 करा. तुम्हाला अधिकार, तुम्ही जी नावं द्याल त्या सगळ्यांचे पासेस काढले जातील. एक कोट, एक कोट. दादा, दादा.
माझी समाज बांधवांना माझी विनंती आहे, कृपया ही चर्चा होती ना, निर्णय झालेला नाही आणि निर्णय सगळ्या आमच्या मनानं निर्णय होणार नाही, निर्णय समाजाच्या मनानं होईल. तुम्हाला पटला तर होईल, बरोबर आहे? त्याच्यामुळे टेन्शन घेऊ, निर्णय तुम्हाला पटला तर होईल ना. इथं दीपक बोराडे, माऊली अनवर, अण्णा, आम्ही कोण नाही, आम्ही तुमचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून तुम्ही जे म्हणता ते होईल. कशाला टेन्शन घ्यायचं? तुमच्या परस्पर निर्णय होणार नाही म्हणजे ना.
वास्तविकता आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन जे आहे हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर कसं घेऊन जायचं आणि तालुक्या तालुक्यामध्ये हे आंदोलन घ्यायसाठी आजची आमची बैठक या ठिकाणी आज होणार होती. या ठिकाणी सगळे माजी आमदार आमचे नानजी पाटील वगैरे, काल आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं, वडकुते साहेब या ठिकाणी आहेत, आप्पा इथे या ठिकाणी आहेत, सगळ्यांनी म्हणून या ठिकाणी आज यायचं आणि हे आंदोलन जे आहे हे आंदोलन महाराष्ट्रभर कसं न्यायचं याची रणनीती ठरवून आज आम्ही येणार होतो. इतक्यात काल मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या उद्या आमचे मंत्री जे आहेत ते तुमच्या मी मुख्यमंत्र्यांना सांगितले की 6 दिवस झाले उपोषणाला, महाराष्ट्र शासनाचा एकही मंत्री या ठिकाणी फिरकलेला नाही. तर त्यांनी काल रात्री 11:30 वाजता आपल्या सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या की उद्याच्या उद्या मंत्री महोदय येतील, आपल्या व्यथा ऐकून घेतील आणि त्या त्या ठिकाणी जे काही ठरेल ते त्या ठिकाणी नक्कीच त्याची अंमलबजावणी जी आहे ते केली जाईल, अशा प्रकारचं काल मुख्यमंत्री महोदयांनी काल त्या ठिकाणी मला शब्द दिला. मी त्या ठिकाणी काल बोराडेंशी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांची तब्येत चौकशी केली, पांडुरंग मिरजोळांशी त्यांचा फोन झाला आणि आज ही बैठक जी आहे, आज ही बैठक या ठिकाणी होत आहे. आज फक्त मी 2 आठवणी आपल्याला करून देणार आहे. याच पंढरपूर नगरीमध्ये या धनगरांच्या एसटीच्या आरक्षणासाठी पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या साक्षीनं अटल बिहारी वाजपेयी या ठिकाणी आले होते. आले होते का वाजपेयी आले होते का? त्यांनी आपल्याला विठ्ठलाच्या साक्षीनं शब्द दिला होता की नाही की आम्ही तुम्हाला एसटी देऊ म्हणून?
त्याचबरोबर आता विद्यमान पंतप्रधान मोदी साहेब हे सुद्धा सोलापूरमध्ये आले होते का? त्यांनी आपल्याला ST आरक्षणाचा शब्द दिला होता का? दोन दोन पंतप्रधानांनी आपल्याला शब्द दिलेला आहे दादा. त्यामुळे आता त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल असेल ते सगळं तुमचं तुम्ही बघा. आमचं म्हणणं एवढंच आहे की आता यापुढं धनगर समाजाचे हा अंत आपण पाहू नये आणि या धनगर समाजामध्ये इतकी नक्की ताकद आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये एखाद्या सरकारला घरला घालवायची ताकद सुद्धा जी आहे ती या सरकार या धनगर समाजामध्ये आहे. आणि म्हणून ते आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत, जे काय निर्णय होतात त्या निवडणुकीच्या तोंडावर आता होतात. म्हणून हा आमचा निर्णय आपण करावा. पार्लमेंट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, आम्हाला काही माहित नाही. आम्हाला फक्त आरक्षण हवं आहे. ते म्हणजे या ठिकाणी धनगर समाज हा ST मध्ये आहे, त्याची अंमलबजावणी करावी एवढ्या एका मागणीसाठी उपोषण सुरू आहे. आणि हे उपोषण सोडवण्यासाठी
आपली हे ढोल बंद करा पहिल्यांदा, ढोल ढोल बंद करा. हॅलो, माननीय मंत्री महोदय आपल्याशी भेटीला आले, आपल्याशी चर्चा केली, आपल्या भावना समजून घेतल्या. ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोच करतील की उपोषण हे STचं सर्टिफिकेट मंजूर झाल्याशिवाय होत मिटणार नाही.
आदिवासीतून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी आहे. त्या मागणीच्या आधारे 14 साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर असं ठरलं की ह्या विषयामध्ये ह्या राज्यामध्ये धनगड कोणी नाही, जे आहेत ते धनगड धनगर एकच आहेत. अशी जी कोर्ट केस चाललेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्याला निकाल हवा तसा लागण्यासाठी ॲफिडेव्हिट द्यावं, शपथपत्र द्यावं, तसं जे जे वर्डिंग हवंय तसं शपथपत्र सरकारने दिलं. तरीही हायकोर्टाने ते फेटाळलं, कारण काही धनगड फॅमिली अशा आहेत त्यांनी धनगड नावाने आरक्षण घेतलेलं आहे. आता ह्या विषयामध्ये त्यामुळे कायदेशीर पेच निर्माण झाला आहे. सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी बांधील आहे. त्यामुळे उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही दोघांना पाठवलं आहे, माननीय शंभूराज देसाई आणि मी स्वतः, आम्ही दोघांनी मिळून लगेच मुख्यमंत्र्यांशी बोलून उद्या दुपारची बैठकीची वेळ ठरवली, ज्याला सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित सगळेजण उपस्थित राहतील. आणि आता हा जो पेच निर्माण झाला की हायकोर्टाने धनगड आणि धनगर एक आहे ते मान्य केलं नाही, तर आता पुढे धनगड आणि धनगर
त्यांची भावना उद्या हो.
हं?
तुमची भावना तुम्ही बोला सर.
मी भावना नाही बोलत.
म्हणजे तुमची भूमिका बोला. त्यांना म्हणलं तुम्ही शांत राहा, तुमची भूमिका बोलते.
मी भूमिका नाही मांडत आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लागली, विषय संपला. चला.
आपली सर्वांची अशी कोणतीही मागणी नाही की धनगर आणि धनगर एक आहेत. आपल्या सर्वांची एकच मागणी आहे की धनगर अस्तित्वात नाहीत, जे आहेत ते धनगर आहेत आणि धनगरांनाच.
हॅलो, तुमची तोंडी मागणी आहे, सरकारने हे लेखी दिलंय.
या ठिकाणी मंत्री महोदय आल्याबद्दल आम्ही आभार आहे. हॅलो.
येळकोट येळकोट!
हॅलो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट!